नवरा करत होता वेश्यागमन, पळून गेलेली बायको करत होती धंदा, मग घडले असे भयंकर.
यंदा पाऊस भरपूर झाल्यामुळे आंबा पीक भरपूर झाले होते. झाडे मोहराने अगदी भरभरून गेली होती. कोकणात आंब्याच्या बागेतून सुगंध दरवळत होता. हापूस, रायवळ, देवगड, पायरी अशा आंब्यांनी झाडे नटली होती. नुकतीच पानगळ सुरू झाली होती. काही ठिकाणी पूर्व हंगामी आंबे पिकण्यास सुरुवात झाली होती. कोकणातून आंबे घेऊन वाहने बाजारपेठेत जात होती. घाटातून आवाज काढत वाहने जाताना येणारा सुगंधी वास वाट सुरूंना भुरळ घालत होता. दर्या सारंगाची बागही 10 एकरात होती. हापूस, पायरी आंबे लगडले होते. बागेच्या रखवालीसाठी रामू होता. रामू तसा विजापूरचा, परंतु मजुरीसाठी कोकणात आला आणि येथेच रमला होता. अगदी प्रामाणिक. एखादा पिकलेला आंबा जरी पडला तरी मालकाला नेऊन द्यायचा. रामू सकाळी लवकरच उठला. बागे शेजारच्या विहिरीवर आंघोळ केली. आंघोळ करून तो बागेजवळ आला. बागेच्या जवळच खाणी कोकणात जाणारा रस्ता होता. रस्त्याजवळ आला आणि तिथेच थबकला. कोणीतरी रस्त्याकडेला निपचित पडले होते. त्याने हाक मारून पाहिले. त्याला शंका आली आणि पळतच मालक दर्यासागर यांना त्याने माहिती दिली. दर्या सारंग यांनी लागलीच पोलिसांना खबर दिली. घटनेची खबर मिळताच फौजदार माणिक मनोहर ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहाची पाहणी केली. एका 20 ते 25 वर्षे वयाच्या तरुणीचा तो मृतदेह होता. घटनास्थळी पोलीस बारकाईने तपास करत होते. बागेपासून जवळपास 4 किलोमीटर परिसरात मनुष्य वस्ती नव्हती. त्यामुळे जवळपास वस्ती नाही हे बघूनच मृतदेह इथे टाकला असावा असा अंदाज पोलिसांनी बांधला होता. मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह PM साठी पाठवला होता. जवळपासच्या गावामध्ये जाऊन पोलिसांनी चौकशी सुरू केली, परंतु मयत तरुणीला कोणीच ओळखत नव्हते. शिवाय तिच्या पेहराव्यावरून ती इथली वाटत नसल्यामुळे मयत तरुणी घाटावरची आहे हे जाणूनच घाटावरील या गावात पोलिसांनी चौकशी केली. मात्र तिथे पोलिसांना अपयश आले. मृतदेह सापडून आता 3 दिवस झाले होते, परंतु मयताची ओळख पटली नव्हती. मयत तरुणी कोकणात कशासाठी आली आणि कोणाबरोबर आली हा प्रश्न अनुत्तरितच होता. मयताची ओळख पटत नसल्याने तपास रेंगाळला होता. मयताच्या गळ्यात मंगळसूत्र होते, तेही घाटावरचे लोक वापरतात त्याच पद्धतीचे. तिचा गळा आवळून खून करण्यात आला होता. तपास करत असताना मयत तरुणीच्या हातामध्ये एक शिंपला सापडला होता.
हा शिंपला घेऊन पोलीस कोकण किनारपट्टीवर सापडतो तिथे पोहोचले. तेथील कोळ्यांना हा शिंपला फौजदार मनोहर यांनी दाखवला. त्यांनी हे शिंपले याच किनारपट्टींना सापडतात हे सांगितले. खून होऊन आता 6 दिवस उलटले होते. कोणत्याच पोलीस स्टेशनला संबंधित तरुणीच्या वर्णनाची कोणतीही बेपत्ता अशी नोंद नव्हती. जिथे शिंपला सापडला तेथील कोळी बांधवाने मयत तरुणी व एक तरुण इथे फिरण्यास आल्याचे सांगितले. त्यांच्या भाषेवरून ते कोल्हापूर किंवा सांगली भागातील असावेत असे वाटत होते. त्यामुळे मनोहर यांनी कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनची मिसिंग केस पाहिली, मात्र कुठेच नोंद नव्हती. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील खबऱ्यांनाही कामाला लावले होते. आता खून होऊन 10 दिवस झाल्यानंतर एक धागा पोलिसांना मिळाला होता. मयत तरुणी समिधा ही वेश्या होती. ती वेश्येच्या चाळीत राहत होती. तेथील खबऱ्यांना पोलिसांनी सूचना दिल्या. मयत समिधाकडे कोण कोण नेहमी गिराईक म्हणून यायचे याची माहिती काढण्यास सांगितले. त्या अनुषंगाने मनोहर यांनी अनेक तरुणांना उचलले, त्यांना प्रसाद दिला, मात्र काहीच उपयोग झाला नाही. ती ज्या चाळीत राहत होती त्या मालकाकडे चौकशी केली. त्याने कानावर हात ठेवले. तिचा अन्य कोणाशी तंटा झाला होता का हे पाहिले, मात्र त्या संबंधी काही आढळले नाही. आता खुनी शोधायचा कसा हा प्रश्न पोलिसांना सुटत नव्हता. एका खबऱ्याने वेगळीच खबर दिली आणि पोलिसांनाही धक्का बसला. मयत समिधा ही मराठवाडा भागातील होती. तिथे तिचे आई वडील व नवरा होता. पोलिसांनी मराठवाडा गाठला. तिच्या आई वडिलांकडे चौकशी केली. त्यांनी फोटो ओळखला. तिच्या नवऱ्यानेही फोटो ओळखला, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर दुःख दिसत नव्हते. असंच होणार होतं साहेब, असेच वाक्य तिचे वडील बोलले. सुरेश व समिधाचे लग्न होऊन 2 वर्षे झाले होते, परंतु गावातीलच एका तरुणासोबत ती पळून गेल्यामुळे 2 वर्षापासून तिचे तोंडही कोणी पाहिले नव्हते. शिवाय बदनामी तसेच दोन्ही कुटुंबांना वाळीत टाकले गेले होते. समिधा व गुरु ही जोडी कोल्हापुरात राहत होती. समिधाचा पहिला नवरा सुरेश ऊस तोडण्यासाठी कोल्हापुरात येत होता. तो वेश्यागमन करत होता आणि एके दिवशी नेमकी समिधाच त्याला गाठ पडली. रडू लागली, हात जोडू लागली. ज्याच्या बरोबर पळून आलो तो सोडून गेला. परंतु सुरेशला तिची दया आली नाही. बाकीच्या वेश्या सुरेशला विनंती करू लागल्यामुळे तोही विरघळला. ऊस तोडणी झाल्यानंतर गावाकडे जाऊ असे सांगून तो निघून गेला. त्यानंतर आपण परत गेलोच नाही असे तो सांगत होता. पोलिसांनी पुन्हा कोकण गाठलं. किनारपट्टीवर फिरणारे समिधा व सुरेश यांचे फोटो दाखवले. ते कोळी बांधवांनी ओळखले. मग मनोहर यांनी सुरेशला उचलले. त्याला चांगलाच पाहुणचार दिला. मात्र आपण खून केलेला नाही असे तो सांगू लागला. तिच्या पैशावर आपण जगत होतो, आपण सासऱ्या नाही ही गोष्ट सांगितली होती. त्यामुळे पोलिसांनी पुन्हा नव्याने चौकशी केली. एका हॉटेलात चौकशी करत असताना मयत तरुणी व हा तरुण यांच्या मागे एक वयस्क माणूस आपण पाहिल्याचे हॉटेलवाल्यांनी सांगितले. आणि मग मात्र खुनी कोण हे मनोहर यांना समजले. पोलिसांनी समिधाच्या वडिलांना उचलले, त्याची चांगलीच धुलाई केली. वय साहेब, मीच मारलं तिला, एकदाचा कलंक मिटवला मी, असे म्हणून तो रडू लागला. सुरेशने मला सगळं सांगितलं होतं. आपण पुन्हा गावाकडे तिला घेऊन येणार हेही सांगितले होते. मग मात्र माझं डोकं सणकलं. हा पुन्हा घेऊन आला तर तोंड दाखवायला जागा राहणार नाही या भीतीने मला ग्रासले. मी सुरेशलाही अंधारात ठेवले. तिघे मिळून कोकणात फिरायला गेलो. समुद्र किनाऱ्यावर आम्ही बसलो होतो. रात्रीचे 8 वाजले होते. जेवणाचे पार्सल आणायला सुरेश गेला होता. हे बघून मी तिचा गळा आवळला आणि मृतदेह एका आंब्याच्या झाडाखाली टाकला आणि तिथेच थांबलो. सुरेश आला तेव्हा समिधा तुलाच बोलवायला गेली, ती अजून का आली नाही म्हणून आम्ही तिला शोधू लागलो. परंतु ती कोणा गिरायकाबरोबर पुन्हा गेली असेल म्हणून आम्ही गावाला आलो. समिधाच्या वडिलांना जन्मठेप झाली. तर मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.